जनतेला आशीर्वाद घालण्यासाठी आम्ही रणांगणात येत आहे सिद्धनाथच्या कृपेनं आमच्या पॅनलला यशस्वी मिळावं असे आपल्याकडून जनतेकडून आशीर्वाद करण्यात येत आहे विकासाच्या दृष्टीने जे जे काही करता येईल त्यासाठी आम्ही सर्व मंडळी राष्ट्रवादी काँग्रेस असेल काँग्रेस असेल नंतर असेल सर्वच स्थानिक लोक छोटे छोटे जे जे आहेत ते पक्ष एकत्र करून आम्ही एक सक्षम पर्याय देण्याचा प्रयत्न करतोय या नगरपालिकेतल्या जनतेला विश्वास देण्याचा प्रयत्न करतो त्यासाठी आम्ही एक ह्या युद्धभूमीला तयार झालेलो आहे स्थानिक इथलं नेतृत्व आहेत तिथले विद्यमान आमदार साहेब मंत्री साहेब यांच्या विरोधात एक आघाडीच्या दृष्टीने आमची ही ही चाललेली आहे तर आपल्या माध्यमातून आमचा आवाज या जनतेपर्यंत जावा आणि विकासाला मतदान द्यावं यासाठी आम्ही मंडळी एकत्र करण्याचा प्रयत्न करतोय त्याप्रमाणे आम्ही आजची पत्रकार परिषद घेत आहे सिद्धनाथची नगरी मसवड नगरपालिकेची निवडणूक जाहीर झालेली आहे त्यामध्ये स्थानिक नेतृत्व तालुक्याचा आहे त्याच्या विरोधात इतर सर्व पक्षाच्या मंडळींना एकत्र करण्याचं काम जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्वांनी एकत्र याचा निर्णय झालाय मसवड मध्ये आतापर्यंत ही न ही नगरपालिका सगळ्यात जुनी नगरपालिका आहे परंतु ज्या सुविधा उपलब्ध झालेल्या दा आहेत गेल्या पंधरा वर्षामध्ये पिण्याचं पाणी सुद्धा या ठिकाणी उपलब्ध होऊ शकलं नाही दुर्दैव आहे पंधरा वर्षापूर्वी जी काही पंधरा वीस वर्षापूर्वी पाईपलाईन झाली होती त्यात काही बदल झाला नाही अनेक भागात गेल्यानंतर आरोग्याच्या पाण्याच्या आणि रस्त्याच्या प्रचंड असुविधा झाल्याचं लोक सांगत आणि म्हणून आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की सिद्धनाथाचा आशीर्वाद घ्यायचा आणि जे काही चांगलं करता येईल वाईट प्रवृत्तीच्या विरुद्ध लढा उभा करायचा त्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र झालो आणि इथं असलेल्या सर्वच पक्षाच्या मंडळींना एकत्र करण्याचं एकत्र निवडणूक लढवण्याचं निर्णय काल जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी घेतलाय आणि लवकरच त्याची प्रचिती आपल्या सर्वांना येईल या ठिकाणी नगरपालिकेच्या विकासाची घोडदौड भविष्यकाळामध्ये वेगाने व्हावी आणि सर्वसामान्य माणसाला इथं राहत असताना सुरक्षित वाटावं एखाद्या ठिकाणी गेलो तर लोक म्हणतात की तुमच्याबरोबर बोलताना आम्हाला भीती वाटते कोणतरी आम्हाला का काय तर अशी कुठलीही भीती न वाटता सर्वसामान्य माणसाला सुरक्षित वाटेल असं चांगलं वातावरण या ठिकाणी निर्माण करण्याचा राजकीय पक्षांना विरोधी असणाऱ्या सगळ्यांनी एकत्र घेऊन एक वेगळी लोकांच्या मनातली आघाडी करावी या भावनेतनं आदरणीय माजी मंत्री आदरणीय महादेवरावजी जानकर साहेब असतील आदरणीय प्रभाकर देशमुख साहेब आणि आम्ही सगळेजण मिळून एकत्र एक येऊन म्हणजे त्यामध्ये मग जगताप पण आहेत ते समजा कामानिमित्त बाहेर गेलेत बाकी आहेत सगळेच मग काँग्रेसचे असतील इथं सगळेच सगळ्या पार्टी जे काही एकाच एक लढत कशी देता येईल याच्या दृष्टीने आम्ही काल सगळे एकत्र एक बसलो होतो मग मनोज दादा पोळ असतील सगळे आम्ही काल एकत्र एक बसलो होतो बाबर सर बाबर सर आहेत आज ते बाहेर गेलेत म्हणजे आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांचाही गट आहे बाबर सर आहे जे जे बाकीचे सगळे पक्ष आहेत सगळ्यांना बरोबर घेऊन एकाच एक मसवड शहरामध्ये लढत व्हावी ही जी जनतेच्या मनातली भावना आहे ती भावना पूर्ण करण्याच्या दृष्टीने आम्ही काल एकत्र बसलो होतो आणि आज आपल्याला जानकर साहेबांनी आणि देशमुख साहेबांनी सांगितले अशी आघाडी करून सगळ्यांना बरोबर घेऊन मसवडचं इलेक्शन एक वेगळ्या पद्धतीनं झालेलं आपल्या सगळ्यांना दिसेल किंबहुना सर्वसामान्य लोकांच्या मनामधला कल जर बघितला शहरामध्ये फिरत असताना ग्रामीण भागामध्ये शहराचा जो सुद्धा ग्रामीण भाग आहे यामध्ये सुद्धा फिरत असताना लोकभावना जर अशी आघाडी झाली तर मश्वर शहरामध्ये आणि या नगरपालिकेच्या इतिहासामध्ये चमत्कार झालेला आपल्याला दिसेल मतमोजणीच्या दिवशी आणि तसं घडावं या भावनेतनं आम्ही एका एक दिलानं एका एक विचारानं सगळी मंडळी इथं इलेक्शनला सामोरं जातोय आपल्याला दिसेल सगळ्या पद्धतीचं सोशल इंजिनिअरिंगचा सगळा फॉर्म्युला एकत्र करून हे इलेक्शन अत्यंत चांगल्या पद्धतीने ताकदीनं लढलं जाईल हा संदेश आपल्या माध्यमातून मसूर शहरातल्या सगळ्या लोकांना पोचावा आणि हे चांगलं सक्षम पॅनल उभं राहतंय हे पण आपल्या माध्यमातून कळावं या दृष्टीने सगळे आपल्या पत्रकार बांधवांना बोलवले आपण सगळे आला आपल्या सगळ्यांचं मी आभार माजी मंत्री सन्माननीय दानकर साहेब आणि प्रभाकर देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये सर्व सर्व पक्षीय आघाडी करून जनतेच्या मनातली जी आघाडी आहे ती आम्ही सर्वजण एक दिलानं इथं लढणार आहोत म्हसवटचे ज्या काही समस्या आहेत सर्वात महत्वाची समस्या आहे ती पाण्यांची समस्या आहे म्हणजे स्वच्छ पाणी हा एक संविधानिक हक्क असताना ते पाणी मिळत नाहीये पाणी जर जनतेला मिळत नसेल तर पाण्यासाठीच एक मोठा संघर्ष इथं आहे आणि पूर्ण जनता आमच्या पाठीशी राहणार आहे कारण की एक सुरक्षित म्हसवट की जे आज नाहीये माणसांच्या मनात भीतीये म्हणजे अगदी पोलीस यंत्रणा असतील किंवा सगळीकडेच तो जो एक दबाव माणसांच्या मन मनावर आहे आणि त्याच्या विरोधात आमचा हा संघर्ष असणार आहे माजी मंत्री जानकर साहेब यांच्या नेतृत्वात आणि प्रभाकर देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनावर ही आघाडी आम्ही एकत्र येऊन लढतोय की आम्ही जे सगळेजण आम्ही लढणार आहोत ते इथल्या समस्या जनतेच्या ज्या समस्या आहेत पाण्याच्या आहेत रस्त्याच्या आहेत रस्ते जर बघितले आपण तर अगदी मासळवाडीला जाणारा रस्ता आहे किंवा मालिकला बायपासचा आहे राऊतवाडीचा रस्ता आहे अगदी चांदणी चौकातला तुम्ही तुम्ही इथलेच आहात त्या शारा, शहरात शहरातलेच आहात तिथल्या जनतेच्या हाल आपण बघतोय म्हणजे रस्ते मंजूर करून ठेवलेत वर्षानुवर्ष आणि मग नुसतं नारळ फोडणार का पाण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत शुद्ध पाणी येत नाहीये अगदी परवा दिवशी पाऊस झाला तर तुम्हाला माहित आहे की पुऱ्या महाराष्ट्रात अशा बातम्या लागल्या की महारा मसवडमध्ये महापूर जो दुष्काळ भाग आहे आपला तिथं मसवडमध्ये महापूर आलं असेल तर गटार नाही येत व्यवस्थित आज पण तिथं काही काम केलं नाही इतकं मोठं नुकसान झालं जनतेचं त्या पावसाच्या त्या सगळ्या पाण्यामध्ये आज पण त्याचं त्यांनी काम केलेलं नाही आणि मग फक्त दहशत पसरायची माणसानं कुठंतरी वेटीस धरायचं त्याला घाबरायचं आणि ही लोकशाही आमचं जे इलेक्शन आहे आम्ही जे इलेक्शन याच्यासाठी लढतोय की लोकशाही वाचायला पाहिजे वाचायला वाचा पाहिजे आज ते लोकशाहीचा गळा घोटायला निघालेत म्हसवडमध्ये जर आपण बघितलं जी मतदार यादी आहे त्याच्यात जवळजवळ सहाशे सातशे मतदार आहेत दुबार मतदार आहेत म्हणजे काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी यांनी जी, जी ओट चोरी सांगितली आपल्याला ती ओट चोरी सगळीकडे ओट चोरी आहे म्हणजे भाजपचं जे सत्तेत आता सरकार बसले ते ओट चोरी करून आलेले आणि म्हणून हे इलेक्शन आहे ना ते संविधान वाचवण्यासाठी हे इलेक्शन लोकशाही वाचवण्यासाठी मटर म्हणजे मीटर गटर हे जे आहेत आपले प्रॉब्लेम वॉटर मेटर मीटर आणि गटर हे तर जोडवणारच आहे आम्ही पण हा जो दहशत जी सुरू आहे किंवा ही जी ओट चोरी करून जे माणसाला माणसाचं आमचं जे इलेक्शन आहे ना आता हे मशीनच्या आहे आणि म्हणून लोकशाही वाचायला पाहिजे आणि मसवडचं का मसवड जे शहर आहे ते सुरक्षित शांततेत जगणार आहे पण काही नागरिक शुद्ध आहेत मसवडमधले पण कुणी येऊन दादागिरी करत असेल आणि सर्वात महत्वाचं आमचं जो आघाडी आहे जरी नेतृत्व जानकर साहेबांकडे असेल आणि साहेब प्रभाकर देशमुख साहेबांचे जरी आमच्याकडे मार्गदर्शन असेल तर साहेब आमचा अजेंट हाय की आमच्या दा गावात आमचा कारभार असणार आहे कोणीतरी बाहेरचा येऊन रिमोट कंट्रोल करून हे गाव चालवणार नाही ना हे गाव आम्हीच चालवणार आहे आमच्या गावातली माणसं चालवणार सलमान प्रभू ज्या ज्या छोटे पक्षात प्रत्येकाची जी जी बाजू आहे इलिजिबल कॅन्डिडेट कोण जिंकून येणार आहे त्याच्यावर आम्ही कॉन्सन्ट्रेशन केलं आणि जे पक्ष आहेत त्यांचं मग नाव करणार काय अडचण नाही विजय होणार स्वच्छ चारित्र्य स्वच्छ चारित्र्य वैद्यकीय पाहिजेच ना म्हणजे स्वच्छ चारित्र्य पाहिजे विकासाची विजन पाहिजे बाकीच्या नगरपालिकेचं कसं डेव्हलपमेंट झालंय आमच्या अठराशे सत्तावन्न असताना आम्ही कसं मागास होते या प्रयत्न आघाडीला वगैरे काय नाही आम्ही पॅटर्नचं नाव देऊ विथ्रॉल झालं विड्रॉल झालं का ते सर्व तुमच्याजवळ तुमच्यापासून काय होणार तुमच्याकडून प्रचार होणार आहे तुम्ही मतदान द्यायचं आहे आम्हाला